न खाई भोगी तो सदा रोगी. करूयात भोगीची पारंपरिक भाजी. साहित्य: भरपूर भाज्या, वालपापडी, बटाटा, गाजर, पावटा, तुरीचे दाणे, मटार, ओला हरभरा, वांग. सर्वप्रथम झक्कास फोडणी. तेल. ह्या भाजीला थोडं तेल जास्त लागतं कारण भाज्या भरपूर आहेत आणि त्या वाफेवरच शिजवायच्या आहेत. मोहरी, हिंग, हळद, पावटा, तुरीचे दाणे, मटार, ओले हरभरे. हे चार जिन्नस आधी टाकायचे, शिजायला वेळ लागतो. वाफ देऊया. पहिली वाफ झालेली आहे, आता उरलेल्या भाज्या घालू. वाल पापडी, बटाटा, गाजर, वांग. भाजी शिजेपर्यंत वाफ देऊयात. भाजी शिजेपर्यंत मसाला करूयात. भाजलेले तीळ, भाजलेलं कोरडं खोबरं, दाण्याचं कूट. मसाला कोरडा फिरवून घ्यायचा, मग थोडं पाणी घालायचं. पाणी. मसाला तयार. भाजी जवळजवळ शिजत आली आहे. भरपूर भाज्या आहेत, अजून एक वाफ देऊयात. भाजी करायला सोपी असते पण तयारी खूप असते. एवढ्या भाज्या आणायच्या, त्या चिरायच्या किंवा निवडायच्या, बापरे. भाज्या शिजल्यात का नाही त्याची टेस्ट घेतली. शिजल्यात. मीठ, लाल तिखट, गोडा मसाला, चिंचेचा कोळ, थोडासा गूळ, तयार केलेला मसाला. भाजी यम्मी दिसायला सुरुवात झाली आहे. थोडं पाणी. फायनल छोटीशी वाफ. कोथिंबीर. जबरदस्त अशी bhogichibhaji तयार.